दत्त इंडिया कारखान्यावर जे शेतकऱ्यांचं आंदोलन चाललं होतं, रात्री तहसीलदार साहेबसुद्धा आले, अनेक तोडगे काढण्याचे प्रयत्न केले, पण ह्यात काय दराचा तोडगा निघत नव्हता. मग सकाळी आम्हाला कामगार संघटनेचा प्रस्ताव आला की तुम्ही आमच्याशी चर्चा करायला ऑफिसमध्ये या. मग काही शेतकरी आणि आमचे संघटनेचे पदाधिकारी आम्ही असे चर्चा करण्यासाठी गेलो. त्यांनी पण आपल्याला पॉझिटिव्ह सांगितलं की बाबा आठ आमचे दारूसाहेब इथं नाही आहेत, परदेशात आहेत. दारूसाहेब आल्यावर दारूसाहेबांशी फोनवर बोलले. आम्ही त्यांना तेहतीसशे आत्ता एक एक रकमी मागितली होती आणि शंभर रुपये नंतर मागितले होते. त्याप्रमाणे पोपटराव भोसले असतील किंवा राजाभाऊ यांनी दारूसाहेबांशी चर्चा केली तर दारूसाहेब म्हटले म मला एक आठ दिवस वेळ द्या, आठ दिवसांनी मी येऊन काहीतरी व्यवस्थित पॉझिटिव्ह मार्ग काढीन. आणि कामगार संघटनेने सुद्धा आम्हाला शब्द दिला आहे, समजा शेतकरी संघटनेची जी मागणी ती सकारात्मक पॉझिटिव्ह नाही आली तर ते पण आमच्या आंदोलनात सहभागी होतील अशी त्यांनी ग्वाही दिल्यामुळं आम्ही पण दोन पावलं मागणं मागं सरून शेतकऱ्यांना विचारलं. आत्ता शेतकऱ्यांना विचारून मग त्यांचे त्यांचे पदाधिकारी कामगार संघटनेचे आले, त्यांनी पण शेतकऱ्यांशी चर्चा केली. हे सगळं ठरून शेतकऱ्यांना सुद्धा ती मान्य आहे. आणि जर आपल्याला दर नाही मिळाला तर आठ दिवस दिले, तहसीलदार साहेब आहेत, जगताप साहेब आहेत, ते काहीतरी आपली परत मध्यस्थी घडून आणतील आणि काहीतरी मार्ग निघेल. पण संघटनेने आपल्याला ठाम शब्द दिलेला आहे की शेतकरी संघटनेच्या खांद्याला खांदा लावून कामगार संघटना सुद्धा रस्त्यावर येईल आणि तुम्हाला पॉझिटिव्ह असा दर देईल. त्यामुळे मी त्यांचंसुद्धा स्वागत करतो, तहसीलदार साहेबांचं स्वागत करतो. जगताप साहेबांनी सुद्धा कालपासून आम्हाला सहकार्य केलं, पत्रकार आहेत, शेतकरी बंधू आहेत, त्यांचं पण मी संघटनेच्या वतीने आभार मानतो.
मी राजू शेट्टी साहेबांच्या विनंतीला मान देऊन या सगळ्या गोष्टी केल्या. त्याचप्रमाणे तुम्हीही शेतकऱ्याचा सन्मान इथून पुढं करून आठ दिवसामध्ये आम्हाला योग्य तो भाव द्यावा, नाहीतर याच पद्धतीचं आंदोलन पुन्हा एकदा फलटण तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढे मी या ठिकाणी तुम्हाला
या ठिकाणी तुम्ही तालुक्यातील चार कारखाना असताना दत्त इंडियाची निवड का करता?
दत्त इंडियाची निवड करण्यामागचं एक उद्दिष्ट आहे की दत्त इंडिया हे नेहमी फलटण तालुक्याचं नाक नाक राहिलेलं आहे. कारण साखरवाडी भागामध्ये चळवळी विचाराचा, आमच्या विचाराचा शेतकरी आहे. त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यावरती अन्याय होतो, कामगारावरती अन्याय होतो, त्या त्यावेळेस या ठिकाणी शेतकरी असेल, कामगार असेल, हा पेटून उठतो आणि मग आम्हाला चळवळीचं एक चळवळीसाठी आम्हाला एक मजबूत ताकद मिळते आणि त्या चळवळीच्या माध्यमातून आम्ही आम्ही यांना न्याय देण्याचं काम करतो.
दत्त इंडिया सोडून दुसऱ्या कारखान्याने तर दिलं
निश्चित येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगतो की आज यांचा यांच्या आंदोलन या या पाठीमागचा उद्देश, इथं आंदोलन करण्यापाठीमागचा उद्देशच हा आहे की जर तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या इतर साखर कारखान्यांनी जर पस्तीसशे रुपये दर केला असेल तर या साखर कारखान्यांना का परवडत नाही, ही भूमिका पहिल्यांदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मांडलेली आहे. आणि जर आज दत्त इंडिया साखरवाडी कारखान्यानं जर आम्हाला चौतीसशे रुपये पस्तीसशे रुपये भाव दिला असता तर इतर साखर कारखान्यांना सुद्धा ते देणं बंधनकारक राहिलं असतं. कारण जर समजा त्यांनी इतर का साखर कारखान्यांनी आम्हाला तो भाव दिला नसता तर त्यांना ऊस गाळपासाठी गेला नसता, म्हणजे न आंदोलन करता सुद्धा हा शेतकऱ्यांचा विजय झाला असता. आणि ही भूमिका आम्ही या कारखान्याबाबतीत घेण्याचं कारण होतं की यांनी हा पस्तीसशे रुपये दर जाहीर करावा आणि यांनी उच्चांकी असं फलटण तालुक्यामध्ये गळीत करावं अशी आमची या ठिकाणी प्रामाणिक इच्छा होती. म्हणून आम्ही फलटण दत्त इंडिया साखर कारखान्यावरती या आंदोलनाचं पाऊल उचललेलं होतं.
परंतु संघटनेची भूमिका एकरकमी देण्याची आहे, मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, परंतु देण्याची भावनासुद्धा दत्त इंडिया कंपनीकडे पहिल्यापासून आहे. दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत चांगल्या प्रकारचा दर दिलेला आहे. कालपासून संघटनेने आंदोलन केले. नाहक कारखान्याला प्रचंड हा आर्थिक बोजा सहन करावा लागला, आर्थिक नुकसान झालेलं आहे. हे भविष्यात होऊ नये अशी मी पहिल्यांदा संघटनेला आवाहन करतो. आज मध्यस्थी मध्यस्थीची दुसरी फेरी झाली. यामध्ये सगळ्यात बहुमत सात माननीय तहसीलदार साहेब यांची राबली, तसेच पी आय जगताप साहेब यांनीही चांगले प्रयत्न केले दोन दिवस आणि दोन्ही संघटना आणि प्रशासन याच्या समन्वय साधून एक चांगला मार्ग काढण्याचे प्रयत्न दोघांकडून झाले. तसेच आमचे संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये राजाभाऊ असतील, सुहास गायकवाड असतील, पोपटराव असतील, परत पैलवान असतील, या सगळ्यांनी सकाळपासून संघटनेशी चर्चा करून आणि शेतकऱ्यांना, स्थानिक शेतकऱ्यांना ज्यांनी कारखान्याला च्या वतीने त्यांचं मी बी आभार मानतो. कारखान्याच्या वतीने कारखान्याला त्यांनी पूर्ण सहकार्य केलं. या सर्व गोष्टी एकत्र आल्यानंतर संघटनेने एक पाऊल मागं घेतल्यानंतर प्रशासनाने बी एक पाऊल पुढे टाकलं आणि तेहतीसशेचा दर हा चौतीसशे करू, परंतु इतर कारखाने दिल्यास तो देईल असं आम्ही त्यांना पत्र दिलं ते, परंतु त्यांच्यात काही थोडंसं मतभेद झाले असतील किंवा त्यांच्यात एकवाक्यता नसेल, नंतर त्यांनी परत सकाळी चर्चा करून योग्य तो मार्ग काढला. आमच्या संघटनेचा मी पहिल्यांदा आभारी आहे की त्यांनी ह्याच्यामध्ये लीड घेतलं आणि आमचे माननीय श्री दारूसाहेब हे बाहेरच्या देशात असल्यामुळे ते आल्यानंतर शंभर टक्के सकारात्मक भूमिका घेऊन त्यांच्या चर्चेतून जे काही साहेबांनी आमच्या संघटनेला सांगितलं आहे, आम्हाला सांगितलं आहे, त्याचे आम्ही निश्चित पूर्तता करू आणि योग्य असं नियोजन करून योग्य असा निर्णय घेऊन संघटनेची आणि शेतकऱ्यांची पूर्तता करू असं मी प्रशासनावतीने सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचे ज्यांनी कारखान्याला सहकार्य केलं तसेच संघटनेने सुद्धा एक पाऊल मागं घेऊन त्यांची भूमिका स्पष्ट केली, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभारी आहे आणि येथेच थांबतो. जय हिंद.